नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर कार्ड होती ऑफिसवर, घरी होतं थोडं काम, त्याच्यामुळं थोडासा झाला उशीर. पण मला माहीत आहे तुम्ही सगळेजण वाट बघत असता. तर चला, गुरुवार ओम साईराम घेऊन आली आहे मी बाबांचं कार्ड रीडिंग. तर किती कार्ड काढूया बघूया, बाबा आपल्याला किती कार्ड देत आहेत आणि काय काय आज उत्तर आपल्याला त्यांच्यापासून मिळणार आहेत ते. तर चला, ओम साईराम, आपण घेऊया पहिलं कार्ड. बघा, इथं आता इशाऱ्याला मला आहेत 6, 3, 9, 10, 11 कार्ड बरोबर आलेली आहेत, पण 11ची उत्तरं मी देऊ शकत नाही. तर मी 5 कार्डाची उत्तरं किंवा 4 कार्डाची उत्तरं देते. तर बघूया, 1, 2, 3, 4 आणि 5. 5 कार्ड आपण घेतलेली आहेत बाबांची आणि बघूया बाबा आपल्याला काय सांगत आहेत ते. कायमसारखं उजव्या हातापासून धरा, 1, 2, 3, 4, 5. तर 5 पैकी उत्तर आपण तुम्हाला देऊया. तर आज दुपारी लाईव्ह नसणारे सारिका लाईफस्टाईलला आणि संध्याकाळी लाईव्ह असणारे 8 वाजता सारिका लाईफस्टाईलला स्पेशल क्रिस्टल ऑफर. तर अशी ऑफर तुम्हाला परत मिळणार नाही. क्रिस्टलचे दर खूप वाढलेले आहेत, पण तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आली आहे मी क्रिस्टलवर ऑफर. तर लाईव्ह असणार आहे, 1 ते 1.5 तासाचा लाईव्ह असणार आहे. तेवढाच वेळ तुम्हाला फक्त ऑफर मिळणार आहे. त्यामुळं त्याच वेळामध्ये बुकिंग करा आणि त्याच वेळामध्ये संपूर्ण नवग्रह चौकीपासून जेवढे आयटम मला ऑफरमध्ये आज तुम्हाला देता येतील तेवढे मी देणार आहे. पण तुम्ही पटकन यायचं आहे, 8 वाजता साथ द्यायची आहे मला कंटिन्यू पटापट त्या ऑफरच्या टायमिंगमध्येच पेमेंट करायला. तर चला, बाबा काय म्हणतायत हे बघूया आपण आता. कार्ड नंबर 1 काय म्हणत आहेत बाबा? तुमचा प्रश्न विचारा तुम्ही बाबांना, बाबा काय म्हणत आहेत तुम्हाला ते. तर त्याचं उत्तर बाबा तुम्हाला देतील की बाबा सांगत आहेत, जीवन की पुस्तक, जिंदगी में कुछ बुरे अध्याय हो सकते हैं, मात्र अच्छे अध्याय आना निश्चित है. काय तर तुझा वाईट दिवस हे सगळ्यांवरच येत असतात, तेच वाईट दिवस आता तुमचे असतील, पण चांगले दिवस येणार आहेत तुम्हाला हे निश्चित आहे. त्यामुळं काळजी करू नका, श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा. जीवनाचं पुस्तक आहे हे, एक पान वाईट आलं तर दुसरं पान नक्कीच चांगलं येणार आहे. तर काळजी करू नका. तुम्ही जे काही विचारत आहात तर बाबांना आता, तर बाबा सांगत आहेत लवकरच ते दिवस तुझे बदलणार आहे.
कार्ड नंबर 2 काय सांगतायत बाबा? दृढ निश्चय बनिये. जे काही तुम्ही आत्ता ठरवलं आहे त्यावरच कायम रहा. हमारा केवल अच्छा होना पर्याप्त नहीं है, दृढ़ और निश्चयी बनना बहुत जरुरी है. म्हणजे काय सांगतायत बाबा की फक्त तुम्ही चांगले आहात, तुम्ही चांगलं काम करत आहात हेच पुरेसं नसतं. तर किती गोड हसतात बाबा बघा. हेच पुरेसं नसतं, तर तुम्ही चांगले, तुमचा निश्चय दृढ असणं हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं असतं, असं याच्यामध्ये बाबा सांगत आहेत. तर चला, कळलं तुम्हाला? तुमचा जे काही निर्णय आहे किंवा जे काही चालू आहे त्याच्यावर दृढ राहा, निश्चयी राहा. हे म्हणजे हेच करणार मी, असंच बाबा तुम्हाला सांगत आहे. त्यांच्या डोळ्यामध्ये फक्त बघा, बाबा लगेच आपल्याला त्याचं उत्तर देतात. कार्ड नंबर 3, कार्ड नंबर 3 काय सांगत आहेत बाबा? आकर्षण का नियम, लॉ ऑफ अट्रैक्शन. आप एक चुंबक की तरह बनिए और आप जो चाहते हैं उसे अपनी ओर आकर्षित कीजिए. लॉ ऑफ अट्रॅक्शनची कोणती पण ते आत्ता तुम्ही रेमेडी करा किंवा कोणतंही काही करा, त्याचमुळं तुमचं काम होणार आहे असं बाबा स्वतः तुम्हाला सांगत आहेत. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये इमॅजिन करा, लिहा, अजून तुम्हाला जे जे करता येईल ते ते करा, त्याचमुळं तुमचं काम सफल होणार आहे असं बाबा कार्ड नंबर 3 वाल्यांना सांगत आहेत. कार्ड नंबर 4 काय सांगत आहेत बाबा? कस्मे और वचन. आपके या आपके परिवार ने दिए हुए वचन हर कीमत पर पूरा करे. कस्मे और वचन म्हणजे आत्ता तुमच्या पुढं असा प्रश्न आहे की जर एखाद्या दुसऱ्यानं वचन दिले, आई वडिलांनी वचन दिले आणि ते तुम्हाला आत्ता पूर्ण करायची वेळ आली आहे, तर तुम्ही काचकूच करत असाल तर तसं करू नका. जे काही वचन दिलं आहे ते पूर्ण करा. हेच तुमचं कार्य आहे, त्याच्यासाठीच देवानं तुम्हाला पाठवलं आहे, म्हणून ते पूर्ण करा. कार्ड नंबर 5 काय म्हणत आहेत बाबा? बाबा म्हणत आहेत धारणाएं ना बनिए, धारणाओं को तथा अनुमानों से आपका मन मुक्त रखिए. मनामध्ये कोणत्याही प्रकारचा भावना किंवा क्लेश, मत्सर या भावना झाल्या. भावना म्हणजे काय येतं माणसाच्या मनात? क्लेश येतो, मत्सर येतो, आनंद येतो, अजून काय येतं? तर सगळ्यांबद्दल चांगले विचार करा, कोणत्याही प्रकारचे वाईट विचार करू नका असं बाबा तुम्हाला सांगत आहेत. सगळ्यांबद्दल चांगले विचार करा.
कार्ड शेवटचं आहे ते म्हणजे वर्तमान में जीना सीखिए. किती सुंदर आहे हे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की आज खराब करू नका कालच्यासाठी आणि उद्यासाठी. आजचं जे जगणं आहे, आजची जी खुशी आहे ती आजच्या आज जगून घ्या, ती उद्यावर सोडू नका किंवा उद्या मला दुःख आहे आणि काल मला दुःख झालं म्हणून वर्तमान तुमचा तुम्ही बेकार करू नका. कालचं काल गेलं, उद्याचं उद्या होणार आहे आणि आजमध्ये जगायला शिका, आत्तामध्ये जगायला शिका. कल की भ्रांती केवल आज मौजूद है. म्हणजे काय कळलंच तुम्हाला याचा अर्थ. तर ही होतं आजचं बाबांचं रीडिंग. मला आज उशीर झाला थोडासा, तर पुढच्या गुरुवारी आपण लवकर घेऊया आणि ताईंनी दिलेल्या फोटोच्या खाली घ्यायचं रुटीन हे सॉरी चाललं होतं माझं हे, त्याच्यामुळं खरं तर उशीर झाला. बाहेर पाऊस पण खूप आहे, पण ते ॲडजस्ट नाही झाली फ्रेम तिथं, त्याच्यामुळं आज इथं. तर ताई पुढच्या ताई आणि सर दोघांनाही सांगते की पुढच्या गुरुवारी रीडिंग हे त्या बाबांच्या तुमच्या तुम्ही मला त्याला गिफ्टही म्हणू शकत नाही, तुम्ही मला जे आनंद दिला आहे त्याच्याच बरोबर आपण पुढच्या गुरुवारचं रीडिंग करूया. मी असं ठरवलेलं आहे की माझ्या आयुष्यामध्ये हे बाबा तर आहेतच आहेत, पण सरांनी दिलेले बाबा किंवा ताईंनी दिलेले जी बाबांची फ्रेम आहे तिथं प्रत्येक गुरुवारी कार्डाचं रीडिंग हे होणार आहे असं मी ठरवलं आहे. कारण दोन्ही बाबाच आहेत, तर दोघांनाही तुम्हालाही आनंद मिळावा, मलाही आनंद मिळावा आणि बाबांनाही तुम्ही मला दिल्याचा आनंद मिळावा, यासाठी पुढच्या गुरुवारपासूनचं रीडिंग ताईंनी दिलेल्या बाबांच्या फोटो फ्रेमच्या त्या बाजूला होईल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. पण संध्याकाळी 8 वाजता सारिका लाईफस्टाईलला ज्यांना क्रिस्टल हवे आहेत त्यांनी यायला विसरू नका. बरोबर 8 वाजता या. धमाकेदार ऑफर, दिवाळीचीच ऑफर आहे ही, कारण आपल्याला नंतर दिवाळी नाही पाठवायला कुरिअर करायला तेवढे दिवस जातात, त्यामुळं दिवाळी बंपर धमाका आहे क्रिस्टलचा तुम्हाला. तर तुम्ही जरूर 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 या. चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.